मी chocolate तर बनवल्या, पण आता या chocolate चं मी करू काय? आणि ह्या खराब झाल्या तर, ह्या मेल्ट झाल्या तर, आणि याचं मी काय करायचं आता? याला जर बुरशी आली तर माझ्या chocolate खराब होतील. मी एवढं मटेरियल लावलेलं आहे, मी एवढे पैसे खर्च केलेले आहे, माझे chocolate खराब झाल्या तर काय करू? असे असंख्य प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे. तर चला आता या तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे. तर मी आहे मीना, Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, तुम्हाला एक विनंती आहे माझी की तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, मी जे नवीन व्हिडिओ टाकेल ती नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल आणि तुमचं एक सबस्क्रायबर यूट्यूबरसाठी अतिशय महत्त्वाचं असतं, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ही व्हिडिओ मी अशासाठी आणलेली आहे, तर मी काल एक व्हिडिओ अपलोड केलेली होती chocolate बद्दल. तर chocolate चा बिझनेस कसा करायचा, घरातून तुम्ही बिझनेस कसा करू शकतात, अशी मी एक व्हिडिओ काल आपल्या यूट्यूबवर अपलोड केलेली होती. तर आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की तुम्ही chocolate बनवली आणि ती सेल कशी करायची, ती मेल्ट झाली तर काय करायचं आणि तिची डिलिव्हरी कशी करायची, पॅकिंग कसं करायचं, हे भरपूर प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे. तर आज मी त्या तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन इथे तुम्हाला द्यायला आलेली आहे. तर बघा, आपण जेव्हा chocolate मेल्ट करतो आणि आपण जेव्हा ती प्लॅस्टिकच्या मोल्डमध्ये म्हणा, सिलिकॉनच्या मोल्डमध्ये म्हणा, ती आपण जेव्हा टाकतो तर ती chocolate आपण त्यात टाकल्यानंतर आपण तिला फ्रीजरमध्ये ठेवायची असते सेट करायला, फ्रीजमध्ये नाही. तर आपल्याला ती फ्रीजरमध्ये सेट करायला ठेवावी लागते. तर ती आपल्याला कमीत कमी 5 ते 10 मिनिट तरी फ्रीजरमध्ये ती ठेवावी लागते. आणि ती बाहेर काढल्यानंतर थोडं तिला मॉइश्चर आलेलं असतं. तर काय करायचं त्यावेळेस, लगेच ती आपण मोल्डमधून बाहेर काढायची नाही, थोडं थांबून घ्यायचं 1-2 मिनिट. जेव्हा तिचं मॉइश्चर जातं तेव्हा तिला ती मोल्डमधून आपण बाहेर काढायची. आणि मग ती बाहेर काढल्यानंतर तिला थोडा वेळ तशी बाहेरच राहू द्यायची. आणि मग आपल्याकडे जो रॅपिंग पेपर आपण chocolate साठी आणलेला असतो त्या रॅपिंग पेपरने ती chocolate व्यवस्थित रॅप करायची. तर आता बाजारामध्ये भरपूर रॅपिंग पेपर आलेले आहे, वेगवेगळ्या कलरचे आलेले आहे. तर ते रॅपिंग पेपर तुम्ही आणू शकतात आणि त्या रॅपिंग पेपरने तुम्ही ती chocolate कव्हर करू शकतात, रॅप करू शकतात. आणि बघा, chocolate चे भरपूर फ्लेवर आलेले आहे मार्केटमध्ये. Compound mango, pineapple, strawberry, orange असे भरपूर फ्लेवरचे कंपाऊंड हे मार्केटमध्ये आलेले आहे. आणि सर्वात बेस्ट कंपाऊंड म्हणजे मोरडे.
मोरडे कंपनीचं कंपाऊंड अतिशय उत्कृष्ट आहे. मी नेहमी तेच कंपाऊंड वापरते. तर बघा, आता मी chocolate cha business करते. मी chocolate च्या व्हरायटीज अशा बनवते, लग्नामध्ये देण्यासाठी बनवते. नंतर मग गणपतीमध्ये मोदक असतात, chocolate मोदक, तर ते मी वेगवेगळ्या फ्लेवरचे chocolate मोदक बनवते. आणि ते झाल्यानंतर मग आपल्या संक्रांत असते, तर बऱ्याच अशा लेडीज माझ्याकडून ते chocolate चं वाण देण्यासाठी वेगवेगळ्या व्हरायटीच्या chocolate माझ्याकडून घेऊन जातात, वेगवेगळ्या फ्लेवरच्या. त्यांना जसं आवडेल तसं मी त्यांना ते मोल्ड दाखवते, तुम्हाला कोणत्या शेपमध्ये chocolate हवी आहे, तर त्या शेपमध्ये chocolate मी त्यांना संक्रांतीला बनवून देते. आणि मग ते झाल्यानंतर आपले लग्नाचं सीझन येतं. लग्नाचं सीझन झालं की मग परत आपल्या गणपती आपली दिवाळी येते. दिवाळीमध्ये आपल्याला chocolate che असे बॉक्स आपल्या नातेवाईकांना गिफ्ट द्यायला लागतात. असे बॉक्स पण मी गिफ्ट करून देते. आणि दिवाळीमध्ये पण माझा भरपूर सेल हा chocolate चा होतो. म्हणून chocolate बद्दल मी तुम्हाला आज असं सांगणार आहे की chocolate जरी तुम्ही बाहेर ठेवली काही दिवस, कारण काय असतं ना, जेव्हा आपले थंडीचे दिवस असतात तेव्हा chocolate अजिबात मेल्ट होत नाही, तर ती बाहेरसुद्धा एक 5-6 दिवस छान राहते. तर ती तुम्ही फ्रीजमध्येच ठेवायला पाहिजे असं नाही, ती बाहेरसुद्धा ठेवू शकतात. आणि जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा थोडी ती chocolate आपली मेल्ट व्हायला लागते, तर तेव्हा मात्र आपल्याला फ्रीजमध्येच chocolate ठेवावे लागतात. आणि दुसरा पॉईंट म्हणजे आता तुम्हाला जर chocolate deliver करायच्या असल्या, दुसऱ्या सिटीमध्ये डिलिव्हर करायच्या असल्या, तर तुम्ही एक काळजी घ्यायची, तर ती जी chocolate आहे ती व्यवस्थित रॅप करायची, त्याला चांगला असा बॉक्स घ्यायचा आणि त्या बॉक्समध्ये खाली पेपर टाकायचा किंवा आपला असा कापूस राहतो तो कापूस टाकायचा आणि त्यावरती ती chocolate ठेवायची आणि ती चांगली पॅक करून आपण ती कुरिअरसुद्धा बाहेरगावी करू शकतो. मी नेहमी जे मोदक बनवते ते मोदक मी ऑल इंडिया ओव्हर ते कुरिअर करते, त्याच्यामुळे मला त्याचा भरपूर अनुभव आलेला आहे. 2 ते 3 दिवस जरी कुरिअरला लागले तरी काही प्रॉब्लेम होत नाही. आणि जर जास्त दिवस जर लागले की आता 5 दिवस 6 दिवस झाले, तर केव्हा केव्हा ते कुरिअरच्या chocolate आपल्या खराब होतात. तर तुम्ही ते बघायचं की आपल्याला हे किती लांब न्यायचं आहे. आपल्याला आता मी नाशिकला राहते, तर मी नाशिकवरनं मुंबई पुण्याला 2 दिवसात माझं कुरिअर जातं आणि त्या chocolate अजिबात मेल्ट होत नाही. आणि त्यावेळेस गारवा पण असतो, एकदम गरमी नसते, तर त्या chocolate माझ्या व्यवस्थित जातात. आणि थोडं जर गुजरातमध्ये पाठवायचं म्हटलं, बेंगलोरला पाठवायचं म्हटलं तर मला जास्त दिवस लागतात. तर त्या पण मी अतिशय व्यवस्थित अशा त्या chocolate पाठवते आणि जशी मी त्या बॉक्समध्ये पॅक करते तशा chocolate माझ्या कस्टमरपर्यंत पोहोचतात. तर अशा आपण हे chocolate बनवून डिलिव्हरीसुद्धा chocolate ची देऊ शकतो.
आणि पुढचा टॉपिक आहे मग आपल्या गिफ्ट. आता लग्नामध्ये पण बऱ्याच लोकांना आता chocolate चं गिफ्ट जर दिलं तर खूप आनंद होतो, कारण चॉकलेट ही सर्वांना आवडते. तुम्ही दिवाळीमध्ये गिफ्ट द्या, लग्नामध्ये गिफ्ट द्या, बर्थडे असला तेव्हा गिफ्ट द्या. असे छान छान गिफ्ट पॅकिंग असं बाजारामध्ये मिळतं, असे बॉक्स मिळतात, एवढे छोटा मोठा असे बॉक्स मिळतात बाजारामध्ये. तर ते तुम्ही आणून त्यामध्ये chocolate पॅक करून तुम्ही ते गिफ्ट देऊ शकतात. आणि बघा आता आपलं जे कंपाऊंड आहे तर ते कंपाऊंड स्टोअर कसं करायचं. तर आता हे कंपाऊंड जे आहे तर जेव्हा आपण ते कंपाऊंड नवीन असतं आणि जेव्हा ते आपल्याला चॉकलेट पाहिजे तेवढे आपण काढून घेतो आणि बाकीचं ते कंपाऊंड आपण ठेवून देतो. तर ते कंपाऊंड पॅक करून त्याला अजून एक 2 कॅरी बॅग पॅक करून ते तसं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये ठेवायचं आणि आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा 2 किंवा 3 तास आधी ते आपल्याला बाहेर काढावं लागतं, नाहीतर ते खूप हार्ड होतं. ते अतिशय हार्ड होत असल्यामुळे ते लवकर मेल्ट होत नाही आणि त्याला मॉइश्चर येतं. आणि बाहेर ठेवायचं आणि त्याला पूर्ण कोरडं करायचं आणि मग ते मेल्ट करायला घ्यायचं, तेव्हाच ते व्यवस्थित चॉकलेट मोल्ड होते, नाहीतर ते मोल्ड होत नाही, त्याचा गोळा बनून जातो. तर ही टिप्स तुम्ही लक्षात घ्या. आणि कसं आहे, हिवाळा आणि उन्हाळा तर बाहेर जरी ठेवलं आपण कंपाऊंड तरी ते खराब होत नाही. फक्त पावसाळ्यामध्ये फोडलेलं कंपाऊंड हे खराब होतं, त्याला बुरशी येऊ शकते, त्याच्यामुळे ते कंपाऊंड आपल्याला फ्रीजमध्येच ठेवावं लागतं. तर ही काळजी आपल्याला पावसाळ्यामध्ये घ्यायची आहे. आणि चॉकलेट ही अशी एक वस्तू आहे की आपण त्यापासून भरपूर असे वेगवेगळे प्रकार बनवू शकतो. तर आपण त्यापासून चोको चिप्स बनवू शकतो, white choco chips, dark choco chips, mango choco chips. जे तुम्ही फ्लेवरचं कंपाऊंड आणाल त्या कंपाऊंडचे चोको चिप्स आपण घरी बनवू शकतो. त्याचे बारसुद्धा बनवू शकतो आपण. chocolate चे बार पीनट वगैरे टाकून बनवू शकतो, ड्रायफ्रूट्स टाकून बनवू शकतो, डेसिकेटेड कोकोनट टाकून बनवू शकतो. असंख्य व्हरायटीज या chocolate मध्ये आपण करू शकतो. तर तुम्ही हा बिझनेस जर तुम्हाला करायचा असेल घरात बसून तर तुम्ही हा बिझनेस अगदी व्यवस्थितपणे करा, कमी खर्चामध्ये करा. अतिशय छान बिझनेस आहे. आणि त्याची डिलिव्हरी वगैरे कशी द्यायची हे पण सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि स्टोअर कसं करायचं, चॉकलेट कुठे ठेवायच्या, चॉकलेट पण फ्रीजमध्येच आपल्याला ठेवायचे आहे, चॉकलेट बाहेर ठेवायचे नाही. फक्त आपल्याला उन्हाळ्यामध्ये चॉकलेट फ्रीजमध्ये ठेवायचे आहे, बाकी हिवाळा आणि पावसाळा तुम्ही बाहेर चॉकलेट ठेवू शकतात, काही प्रॉब्लेम येत नाही.
तर त्या chocolate आपल्याला डिलिव्हर करताना कशा पॅक करायच्या हे मी तुम्हाला सर्व व्यवस्थित सांगितलं आहे. आणि माझे केक chocolate che पण क्लासेस राहतात, केकचे पण क्लासेस राहतात. तर मी अजून ऑनलाईन क्लासेस ओपन केलेले नाही, मी फक्त ऑफलाईन क्लासेसच घेते. आणि जेव्हा मी ऑनलाईन क्लासेस चालू करेल तेव्हा मी तुमच्यापर्यंत ती व्हिडिओ नक्की पोहोचवेल. तर मग चला बघूया आता आपण की तुम्ही हा बिझनेस कसा करतात आणि chocolate कशी बनवतात. तर मला तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगा की ताई मी chocolate बनवली तर माझ्या chocolate ला असा प्रॉब्लेम आला, तसा प्रॉब्लेम आला. तर मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देईल. ठीक आहे, तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.